उद्धव ठाकरे आज धाराशिव जिल्ह्याच्या दौऱ्यावर आहेत. ते तुळजापूरमध्ये सहकुटुंब तुळजाभवानी देवीचं दर्शन घेण्यासाठी दाखल होणार आहेत. महाराष्ट्र लुटण्यासाठी तिजोरी दिल्लीवरून आणली का अशी टीका मुख्यमंत्री शिंदेंनी काँग्रेस नेते राहुल गांधींवर केली. मातोश्रीवरून तिजोरी मागवली असती तर त्यात काहीतरी सापडलं असतं असा टोला देखील शिंदेंनी लगावला. राहुल गांधींना एक हे तो सेफ हे नावाची तिजोरी आणत सत्ताधाऱ्यांवर त्यांनी निशाणा साधला होता. मंत्री हसन मुश्रीफांनी शरद पवारांशी गद्दारी केली. तेवीस तारखेला त्यांना त्यांची जागा दाखवावी लागेल अशी टीका राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे नेते जयंत पाटलांनी केली. तर कागलकरांनी परिवर्तन करायचं ठरवलं असंही ते म्हणाले. तेवीस नोव्हेंबर नंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांना पोलीस स्टेशन आणि न्यायालयात चकरा माराव्या लागणार आहेत असा दावा खासदार संजय राऊत यांनी केला. तर फडणवीसांना विरोधी पक्षनेतेपदासाठीही संधी मिळणार नाही अशी टीका सुद्धा राऊतांनी केली. उद्धव ठाकरेंनी शेकापच्या भूमिकेवर संताप व्यक्त केला. शेकापचे नेते जयंत पाटील यांना त्यांनी खडे बोल सुनावलेत. लढायचं तर सरळ लढूया, दोस्ती करायची तर उघड दोस्ती करूयात, पण असं विचित्र वागू नका असा सल्ला वजा इशारा ठाकरे यांनी जयंत पाटलांना दिला.
रोखण्यासाठी इकडे उभा राहणार आहे.
बारामतीच्या विकासासाठी तरुण पिढी म्हणून युगेंद्रची निवड केली. युगेंद्र पवारांमध्ये कष्ट करण्याची हिंमत असून बारामतीच्या विकासाची परंपरा चालू ठेवण्यासाठी अजित पवारांच्या नंतर युगेंद्र पवारांना संधी द्या अशी साद शरद पवारांनी घातली. तेवीस तारखेला फक्त महाराष्ट्रात नाही तर बारामतीत सुद्धा तुतारी वाजणार असा विश्वास बारामती विधानसभेचे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे उमेदवार युगेंद्र पवार यांनी व्यक्त केला. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी राज्यामध्ये एकूण चौसष्ट जाहीर सभा घेतल्या. सभांसह रोड शो आणि रॅलीमध्ये सहभाग घेतला होता. वर्धा जिल्ह्याच्या आर्वीमध्ये त्यांची शेवटची सभा झाली. एकनाथ खडसेंनी यापुढे कोणताही निवडणूक न लढण्याचा निर्णय घेतलाय. पुढची निवडणूक मी पाहणार की नाही हे ईश्वरच ठरवेल असं वक्तव्य खडसे यांनी केले. व्हिडिओ शेअर करत त्यांनी ही माहिती दिली. येत्या काही महिन्यामध्ये संपूर्ण नागपूर शहर टँकर मुक्त करू असं वक्तव्य केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी केले. तर नागपूरच्या सर्व नदी आणि नाल्यांचं शुद्धीकरण पुढच्या तीन ते चार महिन्यात करणार असल्याचं गडकरी म्हणाले. महाराष्ट्रात महाविकास आघाडीच्या एकशे सत्तर ते एकशे ऐंशी जागा निवडून येतील असा विश्वास राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे उमेदवार रोहित पवार यांनी व्यक्त केला. मी पस्तीस मतदारसंघात फिरलो असून जनतेचा उत्तम प्रतिसाद पाहायला मिळाला, यामुळे आपलाच विजय निश्चित असल्याचा विश्वास रोहित पवार यांनी व्यक्त केला. बारामतीच्या सभेतून अमोल कोल्हेंनी जोरदार फटकेबाजी केली. मी पक्ष बदलला पण पक्ष चोरला नाही, त्यामुळे मला कुणी गद्दार म्हणत नाही असं म्हणत अमोल कोल्हेंनी अजित पवारांवर टीका केली आहे.
जांभळाच्या बीचा जसा रंग असतो तसा माझ्या जॅकेटचा रंग आहे असं म्हणत अजित पवारांनी अमोल कोल्हेंवर टीका केली होती. त्यावर जांभूळ खाल्ल्यानंतर बी टाकून द्यावी लागते असं म्हणत कोल्हेंनी अजित पवारांना प्रत्युत्तर दिलं. अहिल्यानगर जिल्ह्यातल्या पारनेरमध्ये धनंजय मुंडेंनी खासदार निलेश लंकेंवर जोरदार हल्लाबोल केला. मी याच्यासारखा दगाबाज नाही, यांच्या राजकीय जीवनाचा अस्त होणार असून ते हे स्वतःला दादा समजत असल्याचा हल्लाबोल धनंजय मुंडे यांनी निलेश लंकेंवर केला. काँग्रेसच्या बाळासाहेब थोरातांचं दुकान आपल्याला बंद करायचंय, संगमनेरमध्ये परिवर्तन केल्याशिवाय थांबणार नाही असं वक्तव्य करत भाजप नेते सुजय विखे पाटलांनी बाळासाहेब थोरातांवर निशाणा साधला. उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांचं बटेंगे तो कटेंगे हे वक्तव्य अजित पवारांना मान्य नाही, तर त्यांनी महायुतीतून बाहेर पडायला पाहिजे होतं अशी टीका काँग्रेसच्या बाळासाहेब थोरात यांनी केली. रोहित पवार यांनी भाजपचे उमेदवार राम शिंदेंवर गुंडागर्दीचा आरोप केला. पक्षात प्रवेश करण्यासाठी राम शिंदेंनी गुंडागर्दीचा वापर केला असा आरोप त्यांनी केला. यामुळेच आम्ही राम शिंदेंना मुकादम म्हणतो, मुकादम म्हणजे गुंडांना मुका आणि सर्वसामान्यांना दम असा टोला रोहित पवारांनी लगावला. आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांनी आमदार रोहित पवारांवर निशाणा साधलाय. माझ्यावर भ्रष्टाचाराचे आरोप करणाऱ्या रोहित पवारांनी बारामती ॲग्रोमधला घोटाळा केलाय असा आरोप सावंत यांनी केला, तर रोहित पवारांवर खोचक टीका सुद्धा केली आहे. विकासाचा निधी आणल्यामुळे विरोधकांच्या पोटात दुखतंय अशी टीका आमदार दत्तात्रय भरणे यांनी केली, तर माझ्यावर आरोप केले जातात याचा मला त्रास होतो असं सुद्धा भरणे म्हणाले. खासदार सुप्रिया सुळेंनी देवेंद्र फडणवीस यांच्यावर निशाणा साधलाय. देवेंद्र फडणवीस यांच्या गळ्यात फक्त भ्रष्टाचाराचं लॉकेट आहे, त्यांचा सगळा वेळ हा फक्त घरं आणि पक्ष फोडण्यातच जात असल्याची टीका सुप्रिया सुळेंनी केली आहे. भविष्यात सोयाबीनला सात हजार रुपये भाव देऊ असं काँग्रेसची लोकं म्हणतायत, मात्र कुलबर्ग इथल्या मल्लिकार्जुन खरगेंच्या गावामध्ये सोयाबीनला तीन हजार आठशे रुपये भाव आहे. आधी तिथे भाव द्या मग बोला अशी टीका देवेंद्र फडणवीस यांनी काँग्रेसवर केली आहे. तेवीस नोव्हेंबर नंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांना पोलीस स्टेशन आणि न्यायालयात चकरा माराव्या लागणार आहेत असा दावा खासदार संजय राऊत यांनी केला. तर फडणवीसांना विरोधी पक्षनेतेपदासाठी सुद्धा संधी मिळणार नाही, भाजप विरोधी पक्षनेतेपदासाठी नवा चेहरा देणार असल्याचं राऊत म्हणाले.